मंडळी, आपण कित्येकदा असं काही स्वीकारतो जे आपल्याला नको असतं, फक्त नाही म्हणायची भीती वाटते म्हणून. समोरच्याला वाईट वाटेल, नातं बिघडेल, आपल्याबद्दल गैरसमज होईल, या विचारात आपण स्वतःलाच हरवून बसतो. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक वेळी हो म्हणणं म्हणजे समोरच्याला खुश ठेवणं नाही, तर ते म्हणजे स्वतःला थकवणं. आज या व्हिडिओत आपण शिकणार आहोत गिल्ट न बाळगता नो कसं म्हणायचं आणि का म्हणायलाच पाहिजे. आपण नो का म्हणू शकत नाही माहिती आहे? कारण आपल्याला सगळ्यांना खुश ठेवण्याची सवय लागलेली असते. लहानपणापासूनच आपल्याला शिकवलं गेलंय, सगळ्यांशी नीट वाग, सगळ्यांना मदत कर. मदत करणं चांगलंच आहे, पण प्रत्येक वेळी दुसऱ्यांसाठी स्वतःला विसरणं हे स्वतःवर अन्याय केल्यासारखं नाही का? हो म्हणताना तुम्ही थकता, चिडता, रागवता आणि शेवटी मनात एक विचार येतो, मी स्वतःसाठी जगते का? तीच वेळ असते स्वतःशी प्रामाणिक राहण्याची. आपल्याला वाटतं नो म्हटलं तर आपण वाईट दिसू, पण खरं तर नो म्हणजे नकार नाही, ते म्हणजे आपल्या मर्यादा समजून घेणं. नो म्हणजे मी सध्या हे करू शकत नाही. नो म्हणजे मी माझ्या वेळेचा आणि ऊर्जेचा सन्मान करते. ही एक सुंदर सवय आहे जी तुमचं आयुष्य हलका करते, सुंदर करते. आता गिल्ट येतो तेव्हा तो कसा हाताळायचा? नो म्हटल्यावर मनात गिल्ट येतो, मी चुकीचं केलंय का? तर नाही, अजिबात नाही. हा गिल्ट या सवयीचा परिणाम आहे. आपण बराच काळ इतरांच्या अपेक्षांमध्ये जगलो, म्हणून जेव्हा स्वतःसाठी उभं राहतो तेव्हा मन थोडं गोंधळतं. पण त्यावेळी स्वतःला फक्त एक वाक्य सांगा, मी कोणालाच दुखावलेलं नाही, फक्त स्वतःला विसरणं थांबवलं आहे. आता नो म्हणताना वापरता येतील अशी काही वाक्य मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिलं वाक्य, सध्या मी ते करू शकत नाही. दुसरं, माझ्याकडे सध्या वेळ नाही, नंतर नक्की बघेन. तिसरं, मला आत्ता हे जमलं नाही, माफ कर. या साध्या वाक्यामागे ना एक गोष्ट आहे, स्वतःचा सन्मान. जो स्वतःचा सन्मान करतो त्याचा इतर लोक देखील सन्मान करतात. काहींना वाटतं नो म्हटलं की नातं तुटेल, पण खरं नातं तेच असतं जिथं तुम्ही प्रामाणिक राहू शकता. समोरच्याला सांगायला हरकत नाही, मी तुला नाही म्हणत नाहीये, फक्त ही गोष्ट आत्ता माझ्यासाठी शक्य नाही. हे बोलताना तुमचा आवाज जर प्रामाणिक असेल ना, तर समोरच्याला तुमची प्रामाणिकता जाणवतेच. आज एक छोटं काम करा, एखाद्या गोष्टीला नो म्हणा जी तुम्हाला आवडत नाही, जी तुम्हाला नको आहे, आणि मग बघा मन किती शांत वाटतं तुम्हाला, तुम्हाला खूप हलकं वाटेल. लक्षात ठेवा, नो म्हणणं म्हणजे नातं तोडणं नाही, तर ते म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं आहे. आजपासून स्वतःसाठी थोडं जगायला सुरुवात करा. गिल्ट नाही, सन्मान बाळगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कमेंट करा, मी माझ्या आयुष्याचा निर्णय घेणारच.